नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या व्लॉगमध्ये. आज निघालेलं फिरायला, कारण मस्त माहोल झालेला आहे, पाऊस पण थांबलेला आहे जरा. आणि वाहणारं पाणी तुम्ही बघू शकता, हे बघा काल पूर्ण पाणी भरलेलं, त्यामुळं अजून तो फ्लो आहे. पाऊस पडला तर परत एकदा पाणी भरू शकतो. आज माझ्यासोबत आहे अभि आणि आम्ही चाललो आहे ते आज सव्वसडे जाणार आहे. आणि दुसरा जो एक waterfall आहे तो पण छोटा आहे, पण तो खूप खास आहे, हिडन असा waterfall आहे तो. तर आपण तिकडे पण जाणार आहे, ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया तुम्हाला सव्वसड्याला डायरेक्ट. चला. तर मित्रांनो फायनली पोहोचलेलं आहे सव्वसड्यावरती. हे बघा, आता तुम्ही बघू शकता पाणी खूप पडते आज, कारण काल पाणी भरलेलं आहे चिपळूणमध्ये, त्यामुळे तुम्ही हे बघू शकता की केवढ्या प्रमाणात पाणी पडते आज. आणि आज सोमवार असल्यामुळे गर्दी पण भरपूर प्रमाणात दिसते तुम्हाला, कारण सुट्टीचा दिवस आहे, रविवार सोमवार भरपूर गर्दी असते आपल्या इकडे. तर आपण जाऊया आता आतमध्ये. बघा वाट खूप मस्त आहे एकदम जायची, थोडी स्लिपरी आहे त्यामुळे सावकाश जावावरती. मस्तपैकी सगळी पब्लिक एन्जॉय करते खालती एकदम. माहोल खूप भारी झालेला आहे, पाऊस थोडा नाही आहे पण पाण्याचं प्रमाण खूप भारी आहे एकदम. आणि हे बघा मका वगैरे मस्त की भाजून तिखट मीठ लावून खाण्याची मजा आहे ना, ते एकदम कडकच आहे. तर जाऊया आपण वरच्या दिशेला, वरती पण एकदम भारी भारी शॉट भेटणार आपल्याला. तर चला जाऊया, तुम्हाला हिस्ट्री पण सांगतो याची, तर जाणून घेऊया आपण थोड्या वेळात हिस्ट्री. चला तर मित्रांनो स्टोरी अशी आहे, खरी आहे की खोटी आहे ती कमेंट करून तुम्ही मला नक्की सांगा. राजा तीन बायका होत्या, तर राजा तीन बायकांपैकी एक बायको होती ती एकदम गोरी होती, त्यामुळे राजा तिच्यावर खूप प्रेम करायचा. आणि दोन बायका होत्या, तर दुसऱ्याला थोडा कमी असल्यामुळे त्याच्यावर राजाचं खूप कमी प्रेम असायचं. तर त्या दोन बायकाच्या राजाला बघून, राजाच्या तिसऱ्या बायकाला बघून खूप जळायच्या. त्यामुळे त्यांनी एक दिवशी असा प्लॅन केला की त्या बायकोला घेऊन, म्हणजे राजा त्या सवतीला घेऊन आपण एका ठिकाणी जायचं आणि तिथून तिथे तिला ढकलायची. आणि त्यानंतर तिथे गेल्या, त्या आंघोळ करत असताना त्या तिसऱ्या बायकोला ढकललं गेलं त्यावरनं, सव्वसड्यावरनं. आणि त्यामुळे एका बायकोच्या मनात अशी शंका आली की हिला पण, दुसऱ्या बायकोला पण मी जर ढकललं तर राजा फक्त माझ्यावर प्रेम करू शकतो. त्यामुळे राजा दुसऱ्या बायकोला पण ढकलतो. आणि त्यानंतर तर दुसरी बायको ती काय करते की तिच्या वेणीची एक वेणी त्या दुसऱ्या पहिल्या बायकोला बांधून ठेवते. आणि त्यानंतर जेव्हा पहिली बायको राजाच्या दुसऱ्या बायकोला ढकलते त्यासोबत वेणी बांधल्यामुळे तर दोन्ही बायका एकदम खालती पडतात. त्याच्यावरनं सव्वसड्याला सव्वसडा असं नाव पडलेलं आहे, कारण चौथी चौथीने जीव घेतला गेलेला आहे इथं, त्यामुळे असं नाव पडलेलं आहे तिथे. तर खरी आहे की खोटी ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा.
तर मित्रांनो, फायनली पोहोचलो आपण सव्वसड्याजवळ. बघा, एकदम कडक माहोल झालेला आहे. पाणीचं प्रमाण एवढं मोठं आहे ना की आनंद पण भारी आहे. बघा, इथपर्यंत पाण्याच्या सगळ्याच्या म्हणजे थोडे थेंब पडतात, ते इथपर्यंत येतात. तर मुंबई गोव्यावरती दिसणारा फक्त जुलै महिन्यामध्ये खास आकर्षित करणारा लोकांना असा सव्वसडा. तर कधी आलात मुंबई गोवा हायवेवरती प्रवास करत असाल तर नक्की व्हिजिट द्या जून महिन्यामध्ये, खास जून आणि जुलै महिन्यामध्ये, जूनच्या एंडिंगमध्ये आणि जुलैच्या स्टार्टिंगपासून एकदम मस्त एकदम बघायला भेटतो आपल्याला. रस्त्यावरती त्या समोरचा दिसणार तो बघा तो मुंबई गोवा हायवे. आणि रविवार सोमवार जरा सुट्टी जास्त गर्दी असते, त्यामुळे बाकी वारी आलात तर उत्तम प्रकारे तुम्हाला आनंद घेता येईल. खालती पण मस्त आंघोळ करायला वगैरे तर जास्त असतो, वरती जास्त पाणी पडल्यामुळे, त्यामुळे काळजी घ्या आणि सेफ जागी नक्की बसा. मित्रांनो, आपण आत्ता आहोत ते चिपळूण कराड रोडवरती आहोत आणि आपण आता जाणार आहे ते लेफ्ट साईडला जाणार आहे. आपण मागे गेले होते राईट साईडला गेलेलो पोपी डॅमवरती, तर आपण आता लेफ्ट साईडला पेडांब्यामध्ये तुम्हाला मगाशी सांगितलं एक हिडन स्पॉट आहे. हिडन स्पॉट म्हणजे वॉटरफॉल आहे छोटासा असा, तर आपण त्या दिशेने जातोय. हा बघा, समोर दिसणारा सह्याद्री डोंगर, तिकडे असं मस्त असं ऊन पडलेलं आहे आणि इकडे आम्ही भिजतोय पावसात. तर बघा, तिकडे दिसतोय पाऊस तुम्हाला येताना. मित्रांनो, आता आपण हा पेडांबा फाट्यावरती पोहोचलेलो आहे आणि पेडांबा फाट्यावरनं आपल्याला लेफ्ट मारायचा आहे. लेफ्ट मारायचं बघा, ही कमान लागते, तिकडनं आपल्याला आत जायचं सरळ. तर आत जाऊया, तुम्हाला दाखवतो तो आतमधला हिडन स्पॉट. तर मित्रांनो, फायनली पोहोचलेलो आपण आपल्या स्पॉटवरती. हिडन स्पॉट, छोटासा वॉटरफॉल आहे. इकडे खालती आहे रस्ता, मागे स्ट्रेट रस्ता आहे, कुठे टर्न मारू नका तुम्ही. इकडनं असं गेला तर थोडा रिस्की असा रस्ता आहे. हे बघा, आवाज तुम्हाला येत असेल सगळा, तर दाखवतो तिकडे जाऊन तुम्हाला. चला, तर फायनली पोहोचलेलो आपल्या लोकेशनवरती आणि आज पाणी खूप सगळीकडे भरपूर दिसतं. आपल्या सव्वा पण भरपूर, इकडे पण भरपूर होतं पाणी. तर हा बघा व्ह्यू, एन्जॉय करा. तर हा परिसर जो आहे सगळा तो मध्ये इथं खोल आहे. बघा, तिथं जे फेस होतं आहे तिथं खूप खोल आहे, त्यामुळे शक्यतो ज्यांना पोहणी असेल त्याने साईडला पोहलं तर चालेल. आणि पाणीचं प्रमाण जास्त असेल तर शक्यतो उतरू नका, बाहेरच मजा घ्या. इकडे साईडला बसायला वगैरे खूप चांगला आहे. तर हे बघा, आणि मित्रांसोबत येत असाल तर काळजीपूर्वक, सगळ्यांना कोणाला त्रास होणार नाही या गोष्टीची काळजी नक्की घ्या. आणि हे बघा सगळं जाणारं असं पाणी. तरी आता या ठिकाणी भरपूर डेव्हलप करणार. पहिले इथं शेड वगैरे काही नव्हते आम्ही जेव्हा आलेलो तेव्हा. आणि पाणी पण एवढं आम्ही म्हणजे मी जेव्हा आलेलो मागे तेव्हा एवढं पाणी नव्हतं. तेव्हा आम्ही इथं खालती उतरून आम्ही मस्त एन्जॉय केलेलं खालती सगळे मित्र मित्र. आज पाण्याचं प्रमाण खूप जास्त आहे, त्यामुळं थोडा धोका आहे, त्यामुळं आम्ही इकडनंच मजा घेतो आणि तुम्हाला भेटतो थोड्या वेळात. चला. तर थोडं इथे शेवाळ असल्यामुळे तुम्हाला खालना व्ह्यू दाखवतो सावकाश एकदम. पाऊस पण थोडा आता आलेला आहे, मग अशी नव्हता, मध्ये मध्ये येतोय आणि आम्हाला भिजून जातो पाऊस. हे बघा खालना व्ह्यू बघा, एकदम कडक आहे. फुलं आज खूप जास्तच आहे, त्यामुळं लांबनच तुम्हाला दर्शन दाखवतो वॉटरफॉलचं. हे बघा एकदम भारी. तर मित्रांनो मगाशी तुम्ही बघितलं पेढ्यामधला वॉटरफॉल आणि आता आपण तुम्ही समोर बघू शकता तो म्हणजे कोळकेवाडी डॅम. हा बघा, तो बघा समोर दिसतोय ना तुम्हाला, तो कोळकेवाडी डॅम आहे. त्या साईडला जातोय आपण आता. मस्त की जरा पावसाचा आनंद घेऊया. खूप मस्त माहोल आहे. हे बघा पाठचा नजारा बघा एकदम भारी. बघा सगळं समोर दिसणार धुकं, तिकडे एकदम वरच्या साईडला कोळकेवाडी डॅम आहे. तर मित्रांनो आपण आता जातोय कोळकेवाडी डॅमच्या थोडं जवळ जातोय आणि मध्ये असा एक छोटासा धबधबा दिसलाय बघा, एकदम सुंदर असा आहे बघा. मस्त आहे, आंघोळ वगैरे करायला छान आहे इकडे, म्हणजे असंच बसून पाण्याखाली मजा घ्यायला. एन्जॉय झालं, एन्जॉय एकदम जोरात. तर मित्रांनो पोचलेलं आहे कोळकेवाडी डॅम तिथं पोचलेलं आहे आणि हे बघा समोरचा व्ह्यू, कोळकेवाडी डॅम समोर आणि हे सगळं पाणी, मस्त एकदम माहोल आहे, भारी आहे एकदम रे. मी पण इथं फर्स्ट टाइम आलो इथं. या साईडला कधी आलो, त्या साईडने शक्यतो आम्ही त्या साईडने वरनं जागा आहे चौथा डॅमकडे जातो, तिथपर्यंत गेलेलो. व्ह्यू एक नंबर आहे. तिकडे पण जाऊ शकता तुम्ही, पण परमिशन लागते खालती. मित्रांनो हे बघा समोरनं व्ह्यू कोळकेवाडी डॅमचा. तिकडनं असं पाणी जातं सगळं चिपळूणकडे. तुम्ही येताना ते एक छोटी व्हिडिओ होती सिनेमॅटिक, ती बघितली असेल, तिकडनं ते पाणी येतं. आत्ता पाणी तर सोडलेलं नाही आहे, त्यामुळे तुम्हाला जास्त फ्लो दिसणार नाही.
मस्त आहे मॉल, हो का, सुंदर. तर मित्रांनो, कशी वाटली आजची व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. चला, एन्जॉय.